Belgaum तालुक्यातील बेळगुंदी येथील बालवीर विद्यानिकेतनच्या वतीनं शिक्षक, पालक व संचालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. संचालक, पालक व शिक्षकांमध्ये संवाद व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये प्रगती साधावी या उद्देशाने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याची सुरुवात शाळेच्या शिक्षकांच्या स्फूर्तिगीतांनी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बालवीर सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष प्रेमानंद गुरव हे होते. प्राध्यापक डी. डी. बेळगावकर म्हणाले की मुलांना मोबाईलपासून दूर ठेवले पाहिजेत. पालकांनी मुलासोबत संवाद वाढवणे, खेळ आणि अभ्यासाकडे लक्ष दिले पाहिजेत, असे प्रास्ताविकपर भाषणामध्ये त्यांनी सांगितले.
आई बाबा वृद्धाश्रमात जातात. दर महिन्याला चेक येतो, वृद्धाश्रमात त्यांची रवानगी केली जाते बालवीरच्या. आणि मला एक खूप छान आहे, म्हणजे सर्वांचं, सर्व संचालक मंडळाचं आणि पालकांचं कौतुक यासाठी करायचं आहे की गेल्या वर्षी आकाश एक गोष्ट खूप छान झाली की 3 मुलींना 99 मार्क्स पडले, ते इंग्रजीमध्ये. MAचा आपला जो विषय होता त्या विषयात, इंग्रजी विषयात 3 मुलींना 99 मार्क्स पडले. किती छान आहे. बालवीरच्या सगळ्या शिक्षकांचं, सगळ्या पालकांचं, विद्यार्थ्यांचं आणि त्याच्याही पलीकडे जाऊन संचालकाचं अभिनंदन यासाठी की अशा प्रकारचं व्यासपीठ तुम्ही निर्माण करून दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये मुलं स्वतःला वाटतील त्या विषयात आउट ऑफ आउट मार्क्स घेतील यावर्षी. आणि सगळ्यात महत्वाचं 100% निकाल. किती छान. अडचणी अनंत आहेत, अनंत अडचणी आहेत, पण त्या प्रत्येकावर मात करत बालवीरनं. आणि पुन्हा एकदा शेक्सपियर आठवतो, जरा मध्ये मध्ये शेक्सपियर आठवत.
माध्यमिक विभागाच्या प्रमुख रेखा शापूरकर यांनी शाळेचा संपूर्ण आढावा सादर केला. पालक प्रतिनिधी परशुराम नाकाडी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मुलांच्या योग्य जडणघडीसाठी शिक्षकांच्या प्रत्येक प्रयत्नाला पालकांचे सहकार्य आवश्यक आहे. मुलांना शिस्तीचे महत्त्व शिकवताना पालकांनी स्वतः शिस्त पाळली पाहिजेत. मुलांचे शिक्षण हे मातृभाषेतूनच झाले पाहिजेत, कारण यामुळे त्यांचा भौतिक विकास अधिक प्रभावी होतो. तसेच मुलांना लवकर उठण्याची सवय लागली पाहिजेत, जेणेकरून त्यांचा दिवस सुरळीतपणे सुरू होईल, असे प्राध्यापक मायाप्पा पाटील यांनी मार्गदर्शन केले. मुलांना घडवताना पालकांची भूमिका ही महत्त्वाची असते, IRS आयकर आयुक्त आकाश चौगले यांनी सांगितले. संस्थेच्या संचालकांनी विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांचे निरसन करण्यासाठी प्रयत्न करू, अशी देखील ग्वाही या ठिकाणी देण्यात आली. या मेळाव्यासाठी शंकर चौगले, परशुराम हातगल, यल्लाप्पा ढेकोळकर, राजू मुजावर, अप्पा जाधव, रीता बेळगावकर, आनंदा जाधव, पुंडलिक सुतार, नागोजी नाकाडी, धाकलू पाटील, भरमू पाटील, परशुराम झंगरुचे, दशरथ पाऊसकर, माध्यमिक विभाग प्रमुख मंगल पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सिद्धेश्वर तुर्केवाडकर यांनी केले.